नांदेडच्या अर्धापूर तालुक्यात धनगर समाजाने मोठा मोर्चा काढला. तहसील कार्यालयावर घोषणाबाजी करत समाजाने मुख्यमंत्री यांना निवेदन देत एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी केली. 2014मध्ये दिलेला शब्द अजूनही पूर्ण झालेला नसल्याने संतप्त समाज रस्त्यावर उतरला आहे.
अर्धापूर तालुक्यात धनगर समाजाने जोरदार घोषणाबाजी करत तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्र येत तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. निवेदनात धनगर समाजाला तात्काळ एसटी प्रवर्गात समाविष्ट करून घटनात्मक आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली.
एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
2014 साली बारामती येथे दिलेला शब्द अजूनही पूर्ण झालेला नाही, त्यामुळे समाजामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. आंदोलनकर्त्यांनी सांगितले की आतापर्यंत कॅबिनेटच्या शेकडो बैठका झाल्या, अनेक आंदोलने झाली, मात्र धनगर समाजाचा प्रश्न सुटलेला नाही. दरम्यान जालना येथे दीपक बोराडे यांनी 17 सप्टेंबर पासून आमरण उपोषण सुरू केले. यालाच पाठिंबा म्हणून अर्धापूर तालुक्यातील धनगर समाजाने मोर्चा काढला.
अर्धापूर तहसील या ठिकाणी अर्धापूर तालुका व अर्धापूर शहराच्या वतीने सर्व सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांच्या मार्फत आदरणीय मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की आज जे आपण राज्यघटनेनुसार जे देशाचं संविधान चालतं त्या संविधानानुसार धनगर समाज हा एसटीच्या आरक्षणामध्ये आहे. 342(1) याप्रमाणे आम्ही आरक्षणामध्ये आहोत. धनगड आणि धनगर या दोन शब्दाच्या अपभ्रंशामुळे जवळपास 47 वर्ष जेणेकरून स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा आमच्यावर एवढा अन्याय झाला. आमचा हा समाज आदिवासी सारखाच भटका आहे आणि या समाजाला न्याय मिळवण्यासाठी आतापर्यंत जवळपास महाराष्ट्रामध्ये 25 ते 30 जणांनी आमरण उपोषण केले, काही जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या सगळ्यांचा विचार करता मी शासनाला ही मागणी करत आहे की आपण आता अंत पाहू नये, कारण आजचा हा समाज जरी शांत स्वभावाचा प्रेमळ असला तरी आज हा समाज या ठिकाणी आपल्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरेल. उद्या या समाजाच्या आरक्षणासाठी प्रत्येक घरातला माणूस उठेल आणि उतरेल आणि या सरकारचे नाकीनऊ करेल. त्यासाठी मी या सरकारला नम्रतेची विनंती करेल की आपण त्वरित जे राज्यघटनेमध्ये आहे, आम्ही नव्याचं काही मागत नाही हो, राज्यघटनेमध्ये आहे तेच आपण आरक्षण या ठिकाणी लागू करावं आणि सबंध महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आपण न्याय द्यावा, हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. आपण जर बघितलं गेल्या विधानसभेला, त्याच्या अगोदरच्या विधानसभेला धनगर समाज हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिलेला आहे आणि या जनता पार्टीतल्या प्रत्येक नेत्याला मी हीच विनंती करेल की आमचा सर्व समाज तुमच्या पाठीशी असून सुद्धा, आमची न्याय्य मागणी असून सुद्धा आपण आमच्या मागणीकडे पाठ फिरवतात. तर आपण यासाठी आपण एक समिती नेमलेली आहे, त्या समितीचा निर्णय सुद्धा झालेला आहे. आपलं कोर्टात सुद्धा आपण गेलेलो आहोत, आपण त्यासाठी अभ्यास सुद्धा केलेला आहे. हे सगळं करत असताना सुद्धा आपण आमच्या न्याय मागणीकडे आपण दुर्लक्ष करत आहात. आपण या पीडित समाजाला आपण न्याय द्यावा आणि या विकासाच्या प्रवाहामध्ये आपण आणावं एवढंच या प्रसंगी विनंती करतो. आणि दुसरं एक गोष्ट सांगतो की या आरक्षण लढ्यामध्ये ज्या ज्या लोकांनी प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांना आपण त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांना आपण त्यांच्या प्राणाच्या आहुतीचं किंमत आणि त्या कुटुंबावर जे झालेला आघात आहे त्याची भरपाई ही या ठिकाणी प्रशासनाने शासनाने करावी एवढंच या प्रसंगी सांगतो. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण सर्व धनगर समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलात, अशीच आपली न्याय्य मागणी आपल्याला चालू ठेवावी लागेल. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहोत की ज्या मातेनं संपूर्ण सकल समाजासाठी ज्या त्यांनी सगळ्या विश्वासाठी त्यांनी एक चांगलं कार्य केलेलं आहे, देवधर्माचं कार्य केलेलं आहे, त्याच यांना आम्ही त्यांचे वंशज आहोत आणि त्या मातेला समोर ठेवून आपण शासनाने न्याय मागणी द्यावी. आज त्यांच्या जयंतीचं 300वं वर्ष आपण साजरं करत आहोत, त्यांच्याच पुत्रांना आपण मागणी त्यांची मान्य करून ST आरक्षण द्यावं.
आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की धनगर समाजाकडे आरक्षणाच्या बाजूने अनेक पुरावे आहेत, परंतु प्रत्येक वेळी राजकीय पक्ष फक्त निवडणुकीत मतांसाठी धनगर समाजाचा उपयोग करतात आणि त्यानंतर मागण्यांकडे दुर्लक्ष करतात. सरकारने तात्काळ धनगर समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करून उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी एकमुखी मागणी मोर्चा दरम्यान करण्यात आली.
5 राज्यामध्ये धनगर समाजाला ST मध्ये ऑलरेडी आरक्षण मिळालेलं आहे, पण महाराष्ट्र राज्यामध्ये र चा ध ह्या शब्दाच्या अपभ्रंशामुळे हा महाराष्ट्रातील धनगर समाज ST प्रवर्गातून इतके वर्ष वंचित झालेला आहे. आणि शासनाला आमची आग्रहाची विनंती आहे आणि तो आमचा हक्कही आहे की धचा र जे दुरुस्ती आहे शब्दामध्ये ते त्वरित शब्दात दुरुस्ती करावी व या देशातील 5 राज्यामध्ये धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळाले आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सर्व धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये समावेश करून घेऊन या ठिकाणी महिला असतील, विद्यार्थी असतील, जे अनेक वर्षापासून वंचित आहेत, त्यांचं मोठं कधी न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे, त्याला जबाबदार कोण? फक्त शब्दाचा अपभ्रंश झाला आहे आणि हा अपभ्रंश इतके वर्ष होऊन निघत नाही आणि येणारी पिढी, अनेक पिढ्या, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, हे न्यायापासून या ठिकाणी वंचित राहिलेले आहेत, शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत, त्यांचं आयुष्य या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. याचा कोणीतरी जबाबदारी घ्यावी आणि हे इथं थांबलं पाहिजे. अन्यायाचं रूपांतर न्यायामध्ये करून देण्याची कुवत राज्य शासनाने या ठिकाणी दाखवावी व इतर राज्याप्रमाणे धनगर समाजाचा ST मध्ये समावेश करावा ही महाराष्ट्र राज्य सरकारला ही आग्रहाची विनंती आहे आणि आमचा तो अधिकार आहे. धन्यवाद.
धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाही. सरकारकडून ठोस निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा समाजाकडून देण्यात आला आहे.